प्रेम. कारण लोभी माणूस रात्रंदिवस पैशाचं चिंतन करते ना, तसे साधू संत रात्रंदिवस भगवंताचं चिंतन करतात. कारण तर कोण्या ना कोण्या तरी हिताचं सांगतात. तसे व्यासांना रात्रंदिवस तुमची माझी काळजी होती. आणि या कलियुगामध्ये लोक शिकून मोठे होणार, कलियुगातल्या लोकांना आतल्या ज्ञानाची इच्छा होणार नाही, म्हणून त्याला प्रभूचं दर्शन व्हावं, प्रभूची लीला समजावे. तुमच्या माझ्या हिताकरता सर्व महान भागवत ग्रंथ निर्माण केलं. हे एक कारण आहे. दुसरे एक कारण, व्यासांनी खूप ग्रंथ लिहिले पण व्यासांना समाधान नव्हतं. तेव्हा व्यास नाराज बसले. तेव्हा नारद महाराज आले, सांगितले व्यासांनी, नारदा एवढे पुराण लिहिलं मी पण माझं समाधान झालं नाही. तेव्हा कलियुगातल्या लोकांचा उद्धार होईल. पण तेव्हा नारदानी व्यास बाबाला सांगितलं, त्या ग्रंथामध्ये असं लिहा म्हणे की जेणेकरून त्याच्यात रामकथा आली पाहिजे, कृष्णाच्या बाललीला आल्या पाहिजे, गोवर्धन कथा आली पाहिजे. मग भागवतामध्ये काय आहे? कृष्णाची बाललीला आहे. आणि व्यासांनी बाललीला लिहिली. व्यासांनी पुन्हा भागवत ग्रंथ लिहिला आणि व्यासाचं समाधान झालं आणि असंच भागवत ग्रंथ तुमच्या आमच्याकरिता लिहिला. हा दुसरा प्रश्न काय आहे की परीक्षितीला सर्पदंशाचा श्राप का मिळाला? कारण परीक्षिती त्यांच्यामध्ये पाच प्रकारची शुद्धता होती. पहिला आहे मातृशुद्धी, दुसरा पितृशुद्धी, तिसरा आहे वंशशुद्धी, चौथा आहे अन्नशुद्धी आणि पाचवा आहे आत्मशुद्धी. आणि अशा अशा पाच प्रकारच्या शुद्धता जर असेल तर घरामध्ये भगवत भक्त जन्माला येतो. आणि जन्माला ज्यावेळेस आला त्यावेळेस लढत होता. ज्योतिषकारांनी सांगितलं हा मोठा होणार आहे. कृष्ण भगवंत जेव्हा त्याला पाहायला येईल ना, त्याला त्याचं दर्शन घेईल आणि त्याचं रडणं थांबवलं. आणि कृष्णा तू माझ्या नाथाला पाहायला आला, रडणं थांबलं. सांग म्हणे याचं नाव काय ठेव. ज्यानं मला ओळखलं, ज्यानं माझी प्रतीक्षा केली, त्यानं रडायला रडत होता त्यावेळेस थांबलं, त्यानं माझी वाट पाहू लागला आणि याचं नाव काय ठेव, तर परीक्षिती ठेव. त्यावेळेस परीक्षितीचं नाव परीक्षिती ठेवलं होतं. त्यावेळेस परीक्षिती भगवान की. पुढे परीक्षिती मोठा झाला आणि नेहमी परीक्षिती परीक्षिती कृष्णाचं नाम चिंतन करत होता. त्याच्या घरी सत्संग व्हा व्हायचा आणि कृष्ण परमात्म्याने निजधामाला जायचं ठरवलं. त्यावेळी तिथं अर्जुन होता, उद्धव होता. हे दिव्य ज्ञान त्याला भगवंतांनी सांगितलं. ते निजधामाला जात असताना अर्जुनाला घेऊन धर्मराजाला सांगितलं की दादा, ज्या भगवंतानं सहकार्य केलं ना आतापर्यंत तो आपणाला सोडून गेला. तेव्हा धर्मराजांना सांगितलं, अर्जुना आम्हाला सुद्धा इथं राहण्याचा अधिकार नाही.
आणि धर्मराजानं परीक्षितीला राज्यावर बसवलं. केदारनाथाला पाचही पांडव गेले, केदारनाथाची पूजा केली. जाता जाता द्रौपदी अर्ध्या रस्त्यात पडली, नकुल पडला, सहदेव पडला, अर्जुन पडला, भीम पडला.
गिलकरी
जाता जाता द्रौपदी सुद्धा पडली.
कडवा आई नाही काही झंडारो वटाई
धर्माचा जाता जाता उलटा पडला, कुत्रा सोबत गेला. कुत्रा कोण होता? प्रत्यक्ष यमधर्म होता.
कोण हेटल
आणि त्यावेळेस परीक्षिती राजाचा राज्य कारभार चालू झाला आणि परीक्षिती राजाला घेऊन चालले. त्यावेळेस एक गाय येत आहे, बैल आहे, बैलाचे तीन पाय कापलेले आहे, बैल एका पायावर आहे.
मग बरोबर भजन उचत.
काळा कुट्ट माणूस, एकही अंगावर कपडा नाही, नागवा होता.
महाराज पान पडताय.
हातामध्ये जडकं लाकूड आहे आणि गाईला मारत आहे, बैलाला मारत आहे, बैल ओरडत आहे. हे दृश्य राजा परीक्षितीनं पाहिलं. तेव्हा शौनकादिक म्हणतात, सूतजी महाराज, गाय का रडत आहे? बैलाचे तीन पाय का कापले? त्याच्या अंगावर कपडा का नाही? आणि त्यानं काहून जळक्या लाकडानं मारत आहे? तेव्हा सूतजी महाराज म्हणतात, शौनकांनो, द्वापार युगाची समाप्ती
एकाम
आणि कलियुगाची सुरुवात. गाय म्हणजे पृथ्वी माता आहे, बैल म्हणजे धर्म आहे, आणि त्याचे तीन पाय कापले म्हणजे धर्माला चार अंग आहे. सत्य, तप, पवित्रता, दया या चारवर आधारित आहे, त्याला सत्ययुग म्हणतात. तीनवर आधारित आहे त्याला त्रेतायुग म्हणतात, दोनवर आधारित आहे त्याला द्वापारयुग म्हणतात आणि एकवर आधारित आहे त्याला कलियुग म्हणतात. त्यावेळेस धर्माचे तीन पाय कापले, धर्म उभा आहे. आणि काळा कुट्ट माणूस कली आहे आणि रडत आहे, बैल रडत आहे. दृश्य परीक्षितीनं पाहिलं, तलवार काढली आणि त्या कलीला मारायला गेला. तेव्हा कलियुगानं काय केलं? परीक्षितीचे पाय धरले, मी तुला शरण आलो, मला मारू नको, मला राहण्याकरता जागा दे. तरी कलियुगानं राहण्याकरता जागा मागितली, परीक्षितीनं जागा दिली. पहिली जागा दिली कुठं? जिथं तीन पानाचा डाव आहे, एक्का दुरी तिरी, जिथं जूट आहे, जिथं कलग आहे, कल आहे, गंजी पत्ता, पहिली जागा दिली. मदिरापान, परहिंसा, स्त्रीसंग अशा जागा दिल्या. तेव्हा कलियुगाला राहण्याकरता दिल्या. पण तेव्हा कलियुग म्हणते, मला एखादी तर चांगली जागा दे. त्यानं सांगितलं, जिथं दोन नंबरची लक्ष्मी आहे ना, तिथं तू जाऊन राहा, तिथं तू जाऊन राहा. त्यावेळेस कलियुग म्हणते, राजा तू फसला, फसला.
राजा तू फसला, कारण दोन नंबरचा जे माल आहे ना, कारण तुलाही मला रट्टा द्यायला जमते, तुझ्या घरात दोन नंबरचा माल आहे. पुढे एक दिवस राजा परीक्षिती आपली बाप दाद्याची इस्टेट पाहत असताना सुंदूप काढला आणि त्याच्यात सोन्याचा टोप होता. ते कोणाचा होता? मगध देशाचा राजा जरासंघाचा. कशा करता आणला होता? त्याला झाकून ठेवला होता, लपून ठेवला होता. कारण दोन नंबरचा माल असते ना, लपू लपू ठेवावं लागते. एक नंबरचं कशाला म्हणतात, दोन नंबरचं कशाला म्हणतात. जे टेबलाच्या खालून घेतल्या जाते ना त्याला दोन नंबर म्हणतात. एक नंबर कशाला म्हणतात? जे परिश्रम करून मिळवल्या जाते त्याला एक नंबर म्हणतात. दोन नंबर दुसऱ्याचं अंतःकरण दुखवून घेतल्या जाते त्याला दोन नंबरची लक्ष्मी म्हणतात. दोन नंबरची लक्ष्मी. तेव्हा कबीरदास महाराज म्हणतात, सहज मिला तो दूध आहे. सहज जर भेटलं ना तर दुधासारखं आहे. सहज मिला तो दूध है, लेकिन चूस लिया तो खून है. आणि त्या मुकुटामध्ये कली लपून बसला होता. कोणाचा होता? मगध देशाचा राजा जरासंघाचा. आणि भीमानं त्याला मारल्यानंतर ते मुकुट बळजबरीनं चोरून आण चोरून आणला होता, लपून ठेवला होता. ते मुकुट राजानं डोक्यात घातला. शिकार करण्याकरता गेला, शमीक ऋषीच्या आश्रमावर आला. शमीक ऋषीचे डोळे, शमीक ऋषी डोळे लावून बसलेले होते. राजा विद्वान होता, विचारी होता, पण राजा काय म्हणते, हा जोगळ्या डोळे लावून बसला, मी राजा आहो. हे राजाच्या मनात विचार का आले? कारण त्याच्यात कली जाऊन बसला होता. कारण दुसऱ्याच्या अंतःकरण दुखवून घेतलेली लक्ष्मी, त्याच्या घरात तो मुकुट होता आणि तो मुकुट राजानं डोक्यावर घातल्यामुळं त्याचे विचार चक्र फिरले. मग दुसऱ्याची चप्पल आपण पायात जर घातली तर आपले विचार चक्र फिरणार नाही का?
कायाची उडी पडेल बजेवा, कायाची उडी पडेल बजेवा, सोडविना देवा माय बापा, सोडविना देवा माय बापा, कायाची उडी पडेल बजेवा, कायाची उडी पडेल बजेवा, सोडविना देवा, माय बापा सोडविना देवा, माय बापा.
त्याच्यात कली जाऊन बसला होता. आणि विनाशकाली विपरीत बुद्धी. राजानं झोपडीच्या बाहेर मेलेला सर्प उचलला आणि शमीक ऋषीच्या गळ्यात टाकला. राजा गेला, मुकुट काढला, मुकुट काढून ठेवला, नदीवर आंघोळीला गेला, मुकुट काढला.